ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा कौसा मस्जिद परिसरात एका आंदोलनादरम्यान स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड उर्फ जियाउद्दीन यांच्या समोरच त्यांचे समर्थक आणि शरद पवार गटाचे स्थानिक नेता शमीम खान यांनी उघडपणे पाकिस्तान जिंदाबाद अशी घोषणा दिली. होय, भारताच्या भूमीवर भारतीय राजकारण्यांच्या उपस्थितीत पाकिस्तानचा जय जयकार म्हणजे जिहादी मनातलं विष थेट जिभेवर आलं. या देशद्रोही घोषणेवरून संपूर्ण ठाण्यात संताप उसळलाय. सामान्य नागरिक एकच प्रश्न विचारत आहेत, जितेंद्र आव्हाड यांच्या डोळ्यासमोर पाकिस्तानचे नारे लागतात तरीही ते शांत का? जिहादी मानसिकतेचे हे राजकीय कार्टे नक्की कोणाला खुश करत आहेत? देशाच्या संविधानाचा, मातृभूमीचा, तिरंग्याचा अपमान करणाऱ्यांवर त्वरित कारवाई होणार का? या संपूर्ण प्रकारामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे झाले आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे मुंब्रा कौसा परिसरात भारत विरोधी नारे कोणाच्या आशीर्वादाने लागतात? पाकिस्तान जिंदाबाद म्हणणाऱ्यांना या देशात जागा नाही आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांचीही जनता धिंड काढणार, हे ठाण्यात आज स्पष्ट झालंय. ही घटना सहज नाही, ही एक धोक्याची घंटा आहे. जिहादी विचार किती मोकळेपणाने फिरतोय याचं हे जिवंत उदाहरण आहे.